लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. तर आज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस. तर बघूयात काय मोठी अपडेट आहे. त्याआधी सर्वांना विनंती करतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर जे या योजनेचा अकरावा हप्ता म्हणजेच मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीला वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे बँक खात्यावर जे आहे हा हप्ता ट्रान्सफर केलेला आहे. यामुळे जून महिन्याचा हप्ता नेमका कधी जमा होणार, जून महिन्यातच जमा होणार की जुलै महिना उजाडणार, असे प्रश्न लाभार्थ्याकडून उपस्थित केले जात आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे भरपूर महिलांचे डी बी टी झालेले नाही, त्यामुळे नाही त्यांच्या त्यांना अकरावा हप्ता मिळालेला नाही. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे बऱ्याच महिलांना जे आता पुढच्या काही काळामध्ये म्हणजेच जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या हप्त्याचे वितरण होऊ शकते किंवा जी आर त्या दरम्यान येऊ शकतो आणि जुलै महिन्याच्या पाच तारखेपर्यंत जो आहे हप्ता बँक खात्यामध्ये या ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकतो. सध्या तरी कोणती ऑफिश ऑफिशियल अपडेट.